ह्यो पादुका गोंयांत आयल्यात शिर्डीसून. ह्यो पादुका बाबान म्हाळसापतीच्या दारान दवरलेल्यो आनी ते गेले परते मस्जीद मागीर पादुका थंयच दवरून. पूण म्हाळसापती त्यो पादुका घेवन परती द्वारकामाई गेले. पूण बाबान तांकां सांगलें, विचारलें, ह्यो पादुका तुमकां जड जाल्यो दवरपाक, आम आपणाल्यो पादुका सांबाळपाक, म्हणून त्यो पादुका म्हाळसापतीन परती व्हेल्यो तश्योच आनी पुजे लायल्यो. आनी ते दिसाच्यान त्यो म्हाळसा म्हाळसापतीच्या घराण्यांत ह्यो पादुका आसात आनी ते प्रत्येक इंडियेंत भर भोंवतात. आतां दोन तारीख एक तारखेर ते गोंयांत आयिल्ले. तशेंच आमी ह्यो पादुका घेवन सगळे आख्खे गोंयांत भोंवतात. आमी आतां फोंड्यां, सावड्ड्यां, काणकोण, म्हापशां, मडगांव ह्यो सगल्यो प्लेसी भोंवतले आनी परते सोमार सोमाराक धा तारखेक परते ते शिर्डी वतले पादुका.
आज त्यो आशू घरा.
हय, आज ते आशू चे मरण आशू खांडेपारकारच्या घरा आयल्यात आनी हांगा तेणी मोठो उत्सव केल्लो आसा आनी सगळी जेवणाची सोय केल्ली आसा. जालें.
ओके.
ओम साईराम. आज आमचें सौभाग्य की देवाची पादुका, साईची पादुका आमचे दारा घरा आयल्या आनी हो एक मोठो मुमेंट आमकां की हो क्षण आमकां इतलो, आमी इतली लकी की साईची पादुका आमची घरा आयल्या. आनी हांव विकासजीचो आनी तेंचे श्रीमतीजीचो खूब उपकार मानता की आभारी आसा हांव तेंचो की तेंच्यान आमकां ही संद दिली की हांगा येवन आमकां साई पादुकाची सेवा करपाक मेळ्ळी. तशेंच आमी हांव सगळ्या खांडेकर कुटुंबिया चे वतीन सगळ्यांचो आभार मानता, तेंचो आभार मानता की तेंचे देव बरें करूं. आनी सगळी जी मंडळी घरा जी आयली दर्शन घेवपाक साई पादुकाचें, तेंचे हांव आभार मानता. ओम साईराम.
ओम साई.
साई साईबाबांना वंदून साईबाबांच्या पादुका स्पर्श करून नमस्कार करायला मिळाल्या आणि खूपच बरं वाटलं.
हय.
योगायोग असा की काल ॲक्च्युली आमचे फ्रेंड्स बरोबर आम्ही शिर्डीला जाणार होतो, पण ते हा या साईबाबांच्या पादुका दर्शन आणि आशीर्वाद घ्यायचा योग होता म्हणून आम्ही इथे गोव्यात थांबलो असं. आणि साईबाबाच्या पादुका पहिल्यांदा पण दोन वेळेला गोव्यात आल्या आणि तो इतके अविस्मरणीय दोन्ही वेळेला उत्सव झालेला आहे. एकदा पालखीला शंभर वर्ष झाली तेव्हा आणि एकदा समाधीला शंभर झाली वर्ष झाली तेव्हा, ते शब्दात वर्णन नाही करता येत असा अनुभव आहे. आशुतोषच्या घरी पादुकाचं दर्शन घेणं म्हणजे त्यांचंही भाग्य आणि आमचं पण.
Thank you. Om Sai.
सकल पीडा व्याधी दुःख कष्ट क्लेश निवारणार्थम आदि हस्ते महागणपते नमो नमः. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. कार्यं मे सिद्धिमायातो प्रसन्ने द्वैधात्रे विघ्नानि नाशमायातो सर्वाणि सुरनायक. अनेन कृतपूजनेन महागणपति प्रीयन्ताम्. यान्तु देवगणाः सर्वे पूजामादाय पार्थिवम् इष्टकाम सिद्ध्यर्थं पुनरागमनाय च पुनरागमनाय च. मस्त नारळ आले. गणपती आठा दिवसा गुरुवारी भक्त खरी दिवारी प्रभुपद पावया विसावा आरती साई बाबा. शिर्डी माझे पंढरपूर साई बाबा रमावर साई रमावर साई बाबा रमावर. शुद्ध भक्ती चंद्रभागा भाव पुंडलिक जागा पुंडलिक जागा भाव पुंडलिक जागा. याहो याहो अवघे जन कर बाबाची वंदन. नमस्कार साष्टांग श्री साईनाथा. धरा लागला जन्म हा मानवाचा धरा सार्थका साधुनी भूत साचा धरू साई प्रेमा गळाया अंता. नमस्कार साष्टांग श्री साईनाथा. तुंगा जलप्राशी निद्रा माहुरदेशी ऐसा येई बा. कोळी लोंबतसे वाम करी त्रिशूल डमरुधारी भक्ता वरद सदा सुखकारी देशील मुक्तिकारी ऐसा येई बा. लीला विलासे समाविष्णुतेशानभास्वात् प्रभावम् अहं भावहीन प्रसन्नात्मभावं नमामीश्वरं सद्गुरु साईनाथम्.
ममेवाविरामं सदा सज्जने सुतं सन्नमस्मि जनामोदर.
सुसेगाद यो वयनी, यो हळू यो. सामा सामा म्हणून म्हणटा, मातशें फाटल्यान चला, वाट दिया.
म्हणून हांव
वयनी, अशी यो, मातशी फाटल्यान चला आनी प्लीज प्लीज मातशी फाटल्यान चला, प्लीज प्लीज प्लीज. रावा, हिका मातशें पांय पडून.